ज्या त्र्याण्णव बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्या
लक्षात घ्या, बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्याबरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गा-, गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा, तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळे सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली.
आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. त्या नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला रचला जातोय का आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल, कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोण कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची एसआयटी चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून या पद्धतीच्या दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी त्र्याण्णवचा बॉम्बब्लास्ट घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील, गात असतील, हा मैं हूँ डॉन नाव गाणं गात असतील, तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल. म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे.
जवळचा विश्वासू सहकारी. बरोबर आहे, त्यांनीच सांगितलं.
माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे, म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वरदहस्त आहे, त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना. अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादाने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का? संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण का दाऊदचा हस्त काय आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता.
हा, आता चौकशीमध्ये बाहेर येईल,
सर, तुम्ही जो फोटो दाखवताय पार्टी करताना अनेक जण फोटोग्राफ घेताना देखील पाहायला मिळत आहेत. पोलिसांना या प्रकरणाची अ, खबर नव्हती का? आणि आता पोलीस प्रशासन या संदर्भात नेमकी काय कारवाई
चौकशीत येईल.
सगळ्या चौकशीतून बाहेर येईल ना बाबा, थोडं जरा थांबा.
करतं?
आम्ही तुम्हा लोकांना ट्रेलर देण्याचं काम केलेलं आहे.
त्यांनी
आता एसआयटी होईल, एसआयटी मध्ये सगळी सखोल चौकशी होईल. आमचा मुद्दा आहे की हा सलीम सलीम कुत्ता तर नालायक आहेच, कारण त्याच्या नावामध्येच कुत्ता आहे. पण मुद्दा माझा असा आहे, हे जे काय राजकीय पदाधिकारी आहेत, प्रमुख लोक आहेत, ह्याचा जो गॉडफादर आहे, ह्याचे जे पक्षप्रमुख आहेत, ते पण अशा पद्धतीच्या लोकांवर पार्टी करण्याची परवानगी ह्या लोकांना देतात का? अशा पद्धतीच्या पार्ट्यांमध्ये पार्टी त्यांच्याबरोबर पण मातोश्रीमध्ये होते का? ह्याची पण चौकशी झाली पाहिजे.
चौकशीत येईल ना.
एक लक्षात घ्या, गृहमंत्री साहेबांनी आता एसआयटीची चौकशी केली, जाहीर केलेली आहे.
येईल त्याच्यात.
सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल. फक्त एक मुद्दा मला प्रकर्षाने सांगायचा आहे की लवकरात लवकर या सुधाकर बडगुजरला तातडीने अटक करावं, कारण की तो जेवढे दिवस बाहेर आहेत तेवढे पुरावे नष्ट करू शकतो, विटनेसवर प्रभाव टाकू शकतो. म्हणून लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी आणि चौकशी करावी अशी ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
सर, ये पार्टी कब हुई थी, कुछ आइडिया? सर, ये पार्टी कब की है?
अभी एसआयटी में बाहर आ जाएगा.
तर आता हा विषय
काय काय तो आता विषय दुसरा एपिसोड घ्या ना, परत येतो ना अर्धा तासांनी. तुम्हाला काही झालं तरी पण तुमचा काटा एकीकडे आहे, तुम्हाला गंभीर वाटत नाही. हा ते पण ती चौकशी सुरू आहे ना, तुम्ही त्या चौकशीची माहिती घ्या. काय बोला? एसआयटी ना त्याच्या वरच्या स्तराची चौकशी सुरू आहे, तुम्ही जरा ती माहिती घ्या आणि माझ्याकडे प्रश्न विचारा. फोन पकडण्या एवढा तो विषय सोपा नाही. मी कशाला मागणी करू जेव्हा चौकशी सुरू आहे तेव्हा? आता केंद्राची चौकशी महत्व मोठी आहे की एसआयटीची? शाळे विद्यार्थी शाळेमध्ये शिकवलं नाही.
ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये आज उत्तर
बाकीचे उत्तर हे देतील. ह्या विषयावर फोकस करा. हे दहशतवादी आहे, ह्याच्यापेक्षा तुम्हाला काय महत्वाचं वाटत असेल तर मला आश्चर्य वाटतंय.
गृहनिर्माण गृहनिर्माण संस्थांना मुंबई मध्यवर्ती बँकेत
सलीम कुत्ताचा विषय माझ्यासाठी महत्वाचा आहे. हा अगर सुधाकर बडगुजर बाहेर राहिला तर देशामध्ये परत त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट होऊ शकतो.
बाकी मी बोल.
बोले.
लक्षात घ्या, बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
राणेसाहेब राणेसाहेब अं, सध्या महायुतीमधील दोन पक्षांमध्ये वाद पाहायला मिळतो. भरतशेठ गोगावलेंनी एक अघोरी पूजा केली असा खळबळजनक दावा वसंत मोरेंनी केलाय.
एक लक्षात घ्या, वसंत कोण कोण येतो हो ना, आता कुठे येतो?
मोरे मनसेतून मनसेतून शिवसेनेत आले. शिवसेनेत.
लक्षात घ्या, अघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका, मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर विचारा. अघोरी पूजेमध्ये पीएचडी केलेली आहे, कुठे काय त्याचं कॅलेंडर मी दाखवू शकतो, कोण बुवा कुठे आणलं जातं, काय कुठे कापलं जातं. म्हणून अघोरी पूजाचे आरोप आमच्या गोगावलेजींवर करण्या अगोदर उबाटावाल्यांनी थोडा आपल्या मातोश्रीमध्ये बसलेल्या मालकाला विचारावं, बाबा अघोरी पूजा नेमकं काय, उद्धवजी तुम्ही किती वेळा अघोरी पूजा केलेली आहे, कुठे केलेली आहे, त्यासाठी किती काय, कधी मीठ काय सोडलं, कधी दुसरं काय सोडलं, कर्जतच्या त्या फार्म हाऊसमध्ये जमिनीच्या खालती काय काय पुरलेलं आहे. हे म्हणून अघोरी पूजा बोलण्या अगोदर ना थोडं उद्धवजींना जर तो विचारलं असतं तर त्यांनी फार डिटेलमध्ये सांगितलं असतं. महा तज्ज्ञ आहेत उद्धवजींना, त्या अघोरी पूजेमध्ये तज्ज्ञ आहेत, म्हणून थोडं त्यांच्याशी बोलावं आणि मग आमच्या मंत्री महोदयांवर अघोरी पूजेचा आरोप करावा.
राज्यात आणि राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना घड राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना घडतात, म्हणजे प्लेन अपघात असू द्या किंवा पुलाची दुर्घटना असू द्या, याच्यावरून संजय राऊतांनी पनवती सरकार भाजपला अशा पद्धतीने संबोधलंय.
हा, अहो सर्वात मोठा चपटा पायाचा मुख्यमंत्री हा त्याचा मालकच होता. म्हणजे कोरोना आला काय, वादळ आली काय, हे काय, केवढी काय काय गोष्टी त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे लोकांना फक्त डायनासोरच दिसण्याचं बाकी होतं, बाकी उद्धव ठाकरेच्या कालावधीमध्ये सगळं दिसलेलं आहे. म्हणून चपटा पायाचा मुख्यमंत्री कशाला म्हणतात हे संजय राजाराम राऊतनी त्याच्या त्याच्या मालकाचा फोटो अगर बघितला ना त्याला चांगला दिसेल. म्हणून दुसऱ्यांना बोला आमचं तो शुभ सरकार आहे, एवढ्या चांगल्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत, कळलं ना. म्हणून संजय राजाराम राऊतला बोलून पहिला डोंगणाखाली बघ आणि आमच्यावर आरोप कर.
शिवसेना फुटीमागं शिवसेना फुटीमागं रश्मी ठाकरेंचा हात आहे असं पण गोगावले म्हणतात.
पण ह्याच्यात नवीन काय, ही माहिती मी अगोदरच दिलेली, त्याच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. जे जे उद्धव ठाकरेंचा कारभार ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे वहिनींचा हस्तक्षेप किती असतो, काय असतो. म्हणून हे काय नवीन नाही जे काय गोगावले साहेब म्हटलेले आहेत, नवीन काहीच नाहीये त्याच्यामध्ये. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट काय आहे याच्यामध्ये?
सर, तुम्ही आता दीपक बडगुजरांचा उल्लेख केलात, मात्र त्यांच्यावर देखील मोक्का अ, लागलेला होता याआधी एका गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये. अ, कसं बघ?
परत मी तुम्हाला सांगतो, हिंदुत्वाचे धागा घेऊन अगर आमच्याबरोबर कोणी येत असेल हा, तर आम्ही त्याचं स्वागतच करणार. बडगुजर आता भगवाधारी शंभर टक्के झालेले आहेत, म्हणून ते अगर बरोबर येत असतील तर हरकत नाही.
आमच्या पाडवी असं म्हणतात की अं, लाडकी बहीण योजना आमच्या अं, त्यावेळेस अं, एकनाथ शिंदे भाईंनी आणली, परंतु आता त्या त्यांनी आणलेली प- योजनाच आता कुठेतरी आम्हाला अं, घातक ठरते, कारण की आमचाच निधी जो आहे तो ठिकठिकाणी.
नाही, मी त्यांचं ऐकलेलं नाही. तुम्ही कोणाचे काही विचाराल मला माहित नाही, मी ऐकलेलं नाही. हं?
Thank you, thank you, thank you.
चला, धन्यवाद, शुभेच्छा.